मी संमोहन तज्ज्ञ, counselling and psychotherapist Shende Chandrashekhar. अनेक व्यक्ती जाड असतात, लठ्ठ असतात आणि मग हे लठ्ठ व्यक्ती आपली शरीराची चरबी कमी करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या औषधी गोळ्या ते घेतात. तरीसुद्धा दहा दहा वर्ष औषधी गोळ्या घेऊनसुद्धा अनेक व्यक्तीची चे शरीरावरील चरबी म्हणजेच लठ्ठपणा त्यांचा कमी होत नाही, त्यांचा त्यांना त्रास पण होतो. लठ्ठपणामुळे अनेक प्रकारचे शारीरिक मानसिक आजार निर्माण होतात. आता संमोहनाचा लठ्ठपणा कमी करण्यामध्ये काय फायदा आहे? संमोहनामध्ये एखाद्या व्यक्तीला सूचना दिली किंवा एखाद्या व्यक्तीने वारंवार स्वयं सूचना जरी घेतली की माझं वजन कमी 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 होत आहे, माझ्या शरीराची चरबी दिवसेंदिवस कमी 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 होत आहे आणि शरीराला जेवढी शर चरबी आवश्यक आहे तेवढीच चरबी शरीरामध्ये राहत आहे, ज्यामुळं माझं मन शरीर उत्साही होत आहे, निरोगी होत आहे. केवळ एवढी सूचना एखाद्या संमोहन तज्ज्ञाकडून घेतली किंवा स्वतः व्यक्तीने वारंवार अशी प्रकारच्या सूचना स्वतःला दिल्या तर त्यांना कोणत्याही स्वरूपाचे औषधी गोळ्या खाण्याची गरज नाही. त्यांचा लठ्ठपणा दिवसेंदिवस कमी होतो, शरीराची चरबी कमी होते. कारण आपल्या डोक्यामध्ये मेंदू आहे आणि मेंदूला आपण जशी सूचना दिली त्या पद्धतीनं मेंदू काम करतो, त्याच पद्धतीनं आपलं शरीर प्रतिसाद देते, आपलं शरीर त्याच पद्धतीनं काम करते. आणि म्हणून प्रत्येक व्यक्तीने ज्या जे जे व्यक्ती लठ्ठ आहेत त्या व्यक्तीने चरबी कमी होण्याच्या सूचना स्वतः ग्रहण कराव्यात किंवा संमोहन तज्ज्ञाकडून ग्रहण कराव्यात. धन्यवाद.